प्रभाग क्रमांक एक्क्याऐंशी महालक्ष्मी नगर पोद्दार हायस्कूलजवळील नागरिकांनी गेले पंधरा दिवस कचरा गाडी न आल्याने संतापून व कचऱ्याच्या होणाऱ्या त्रासाला कंटाळून शेवटी कचरा रस्त्यावर टाकून बेजबाबदार महापालिका अधिकारी यांच्या घोषणा देऊन निषेध व्यक्त केलाय. तसेच दररोजच्या दररोज गाडी येण्याची मागणी देखील केली आहे. कचरा रस्त्यावर टाकल्याचे समजताच त्या भागातील आरोग्य निरीक्षक माधवी मसूरकर यांनी तात्काळ कचरा गाडीसोबत त्या ठिकाणी भेट दिली व रोज गाडी दिली जाईल याची ग्वाही देखील दिली. त्यावेळी नागरिक म्हणाले, असे केले तरच गाडी येणार असेल तर दररोजच्या दररोज कचरा रस्त्यावर टाकला जाईल. कसेबसे आरोग्य निरीक्षक यांनी नागरिकांची समजूत काढली आणि त्यांना शांत केले. यावेळी उपस्थित नागरिकांमध्ये तानाजी जाधव, लखन कांजी, राजेंद्र माळवी, प्रकाश डिगे, रामचंद्र हलके, धनाजी पाटील, राजू रेपे, बजरंग देसाई, रेखा माळवी, प्रतिमा मोहिते, निर्मला पाटील, विद्या जमादार, संगीता देसाई, भाग्यश्री पवार, दीपा निकडे व इतर नागरिक उपस्थित होते.
तुमचा काय दोष नाही, दोष नाही. काढतच नाही ते, काढतच नाही. तुमचा दोष नाही आम्ही. हां, तुम्हाला तुम्हाला दोष देत नाही आम्ही. त्या त्यावेळी ते पाठवून देतात, खरं ते काढतच नाही. हां.
आली रोजच्या रोज कचरा गाडी, रोजच्या रोज कचरा गाडी.